नमस्कार शेतकरी मित्रांनो, यंदाच्या वर्षासाठी कापूसाला पहिल्या फवारणीसाठी कोणते औषध वापरायचे आहेत जेणेकरून कापसावरील मावा नियंत्रण करता येईल, पांढरी माशी नियंत्रण करता येईल, फुलकिडे नियंत्रण करता येतील. त्याचसोबत कापसाला जोमानं वाढण्यासाठी आणि चांगल्या प्रकारचे फलधारणा फुलधारणा होण्यासाठी सर्वात पहिली फवारणी कोणती करायची आहे तर ह्याच व्हिडिओमध्ये आपण यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती दिलेली आहे, केव्हा वापरायचं आहे, किती प्रमाण वापरायचं आहे. मित्रांनो, स्टार्टिंगला आहे यू पी एलचे उलाला, जे की संपूर्ण कीड नियंत्रण करण्यासाठी, आणि त्याचसोबत आहे इसाबियन सिएजंटा कंपनीचे. हे दोन औषधं मित्रांनो तुम्हाला वापरायचे आहेत. जास्त काही खर्चाचं प्रमाण नाही, थोडंफार खर्च होणार, परंतु रिझल्ट शंभर टक्के येणार आहे. मित्रांनो, इसाबियन काय करतं तर फळ, फूल आणि मुळांना चांगल्या प्रकारे मदत करतं, जे की वाढीसाठी कापसाच्या अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यासोबत उलाला काय करतं तर फुलकिडे, तुडतुडे, पांढरी माशीला नियंत्रण करतं. किती वापरायचं आहे तर पंधरा लिटर पाण्यात आठ ते दहा ग्रॅम. मित्रांनो लक्ष घ्या, पंधरा लिटर पाण्यात आठ ते दहा ग्रॅम हे तुम्हाला स्प्रे करायचं आहे कापसावर. त्याचसोबत तुम्हाला त्या टाकीमध्ये तुम्हाला पस्तीस ते पंचेचाळीस मिलीलिटर इसाबियन टाकायचं आहे, जे की दोन्हीचं मिक्सचर आहे. एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो याचा रिझल्ट आहे. दोन हजार बावीस तेवीसच्या अनुभवातून सांगतो, शंभर टक्के मावा तुडतुडे हे याचा नायनाट होऊन कापसाला एक नवी डेरेदार फुटवी आणि पानं तयार होण्यात मदत करतं. या प्रकारे तुम्ही कोणत्याही प्रकारचं औषध वापरू शकता, जे की कापसाला चांगल्या प्रकारे योग्य प्रकारे मदत करेल. इसाबियन आणि उलाला हे दोन औषधाची किंमत मित्रांनो तुम्हाला जर आठ ते दहा टाक्याचं पाहिजे असेल तर सातशे ते आठशे रुपयापर्यंत दोन्ही औषधाची मिळून किंमत होते. ते तुमच्या ठिकाणानुसार असू शकते किंमत. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असेच दुसऱ्या फवारणी, तिसरी फवारणीचे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओमध्ये ह्या चॅनलमध्ये येणार आहेत. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.